मित्र हो, आजकाल हे जग आहे ते जाहिरातीचं युग म्हणून या जगाकडे पाहिलं जातं आणि त्या माध्यमातून व्यवहार आणि व्यवहारिकता आणि बिझनेस माइंड लोक होत आहेत आणि कुठेतरी त्याच्यामधले जी काही निसर्गदत्त जी माणुसकीची भावना आहे तो माणूस विसरत चाललेला आहे. ही गोष्ट सांगण्यासाठी जीवनामध्ये आपल्या माणसाला येऊन चांगलं जीवन जगलं पाहिजे, इमानदारीचं जीवन जगलं पाहिजे. लक्ष्मीच्या मागं म्हणजे नुसत्या कमाईसाठी माणसानं जगू नये असा विचार मांडणारी एक कविता या ठिकाणी मी लिहिलेली आहे माझ्या मित्र हो नावाच्या साहित्य संग्रहामध्ये. आणि ती कविता एक 4 ओळीचे 3 कडव्याची ती कविता आहे. त्या कवितेच्या माध्यमातून मी लोकांना प्रबोधन करण्याचं, लोकांचं प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. तर ती कविता तुमच्यासमोर मांडतो. त्या कवितेचं नाव आहे प्रत्येकजण मेलाना. जीवनाच्या वाटेवर नीतिनेमानं चालाना, जीवनाच्या वाटेवर नीतिनेमानं चालाना, मानवाच्या पिल्ल्यानो आपुलकीने बोलाना. जीवनाच्या वाटेवर नीतिनियमानं चालाना आणि मानवाच्या पिल्ल्यानो आपुलकीने बोलाना. लक्ष्मीचा दरवाजा नीतिनियमाने खोलाना, लक्ष्मीचा दरवाजा नीतिनियमाने खोलाना आणि मनामधल्या अनितीला मसनामध्ये घालाना, आणि मनामधल्या अनितीला मसनामध्ये घालाना. मित्र हो, बोलता बोलता तुमचा आमचा अंत जवळ आला ना. मित्र हो, बोलता बोलता तुमचा आमचा अंत जवळ आला ना. मित्र हो, बोलता बोलता तुमचा आमचा अंत जवळ आला ना. कोण इथे उरला मागे प्रत्येक जण मेला ना. कोण इथे उरला मागे प्रत्येक जण मेला ना. ह्या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत आणि स्वतःला चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी तयार केलं पाहिजे. कारण नीती आणि नियम हे फार चांगले असतात माणसासाठी आणि नीतिनियमानं जर माणूस वागला तर त्याचं आयुष्यही फार मोठं होतं, दीर्घ होतं आणि त्या आयुष्यामध्ये त्याला सुखप्राप्ती होते. आणि आपल्या जीवनाचा एक आणखीन एक उद्देश असतो म्हणजे मोक्षप्राप्ती. तर ती मोक्षप्राप्तीसुद्धा या माध्यमातून नीतिनियमानं वागून आपल्याला मिळू शकते, अशी एक विचार माझा मी या कवितेच्या माध्यमातून मांडला आहे. तुम्हाला तो विचार नक्कीच आवडला असेल असा विश्वास वाटतो. आपण माझ्या कविता ऐकताय, त्यांना सगळ्यांना फार मोठ्या मनानं लाईक करताय आणि त्याचा प्रचार प्रसारही करताय, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे आणि माणुसकीच्या उद्धारासाठी, माणूस सुधारण्यासाठी, माणसाचं मन चांगलं करण्यासाठी, माणसाचं मन सॅनिटाईज करण्यासाठी, त्याच्यामध्ये जे काही विषाणू आहेत माणसाच्या मनामध्ये दडलेले, तर ते विषाणू मारण्यासाठी अशा पद्धतीच्या सॅनिटायझर्सची, अशा प्रकारच्या विचारांची गरज असते. आणि म्हणून हे विचार तुम्ही लोकांपर्यंत पोहोचावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.